गेली पाच वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात अनपेक्षित घडामोडी झाल्या. अनेक वेळा लोकांनी डोक्याला हात लावला. नेत्यांच्या प्रवक्त्यांच्या भाषेचा स्तर कधी नव्हे इतका खालावला. राजकारणाच्या सगळ्या चौकटी लोकांच्या डोळ्यांदेखत उद्ध्वस्त झाल्या. यापेक्षा खालचा स्तर असूच शकत नाही असं वाटत असताना तो समज दुसऱ्या दिवशी खोटा ठरायचा. महाराष्ट्रानं खूप सहन केलं, खूप भोगलं. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आता या सगळ्या बाबींचा एकदाचा निकाल लागावा अशीच राज्यातील नागरिकांची इच्छा आहे. गेल्या पाच वर्षातील घडामोडींवरती धावती नजर टाकली तर महाराष्ट्रानं किती सहन केलं याची कल्पना येईल. shivsena भाजपाची पंचवीस वर्षाची युती तुटली. सर्वाधिक एकशे पाच आमदार असूनही भाजपाला सत्तेबाहेर बसावं लागलं. हे दोन्ही पक्ष युती म्हणून निवडणुकीला सामोरे गेले होते. युती तुटल्यामुळं त्यांना मतं देणाऱ्या नागरिकांचा भ्रमनिरास झाला. महाविकास आघाडी झाली. वेळेची किमया न्यारी असते. शिवसेनेनं काँग्रेसला कायम विरोध केला होता, मात्र महाविकास आघाडीत शिवसेनेला काँग्रेससोबत जावं लागलं. युतीच्या मतदारांसाठी हा आणखी धक्का होता. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार असं वाटत असताना पहाटेचा shapathvidhi झाला. भाजपचे devendra fadanvis आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार यांनी अनुक्रमे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. धक्क्यांची मालिका सुरू झाली होती. या सरकारचं आयुष्य अत्यंत अल्प ठरलं. sharad pawar, uddhav thackery आणि काँग्रेस नेत्यांच्या डावपेचांमुळे मुख्यमंत्री devendra fadanviसांनी राजीनामा दिला. या सगळ्या प्रकरणात तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भूमिका संशयास्पद ठरली. दोन्ही बाजूंकडून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. सकाळी उठलं की लोकांच्या कानावरती ते पडू लागले. या काळात अनेक लोकांनी टीव्ही पाहणं सोडून दिल्याचं सांगितलं जातं. नेते आणि प्रवक्त्यांच्या तोंडाला कोणी कुलूप लावू शकेल का असं लोकांना वाटू लागलं. मात्र लोक असहाय्य होते. अखेर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. लोकांना वाटलं आता तरी सुटका होईल, मात्र झालं उलटच. दोन्ही बाजू पुन्हा त्वेषाने लढू लागल्या. कोरोना काळातही याला लगाम लागला नाही. कोरोना काळात मुख्यमंत्री uddhav thackery यांनी लोकांशी ऑनलाईन संवाद साधून धीर दिला, तर दुसरीकडे सरकार कधी पडेल याच्या तारखा विरोधकांकडून वारंवार दिल्या जाऊ लागल्या. सत्ताधाऱ्यांनी ते हलक्यात घेतलं. कोरोना संपला आणि सरकार अखेर पडलं. shivsena फुटली. eknath shide चाळीस आमदारांसह बाहेर पडले. सुरक्षेसाठी म्हणून त्यांनी भाजप नेत्यांच्या साथीनं surat मार्गे guhavati घातली. इकडं वातावरण शांत होत असल्याची जाणीव झाल्यानंतरच ते गोवा मार्गे मुंबईत परतले. आता खरा खेळ इथून सुरू झाला. गद्दार आणि पन्नास खोक्यांचं नेरेटिव्ह सेट करण्यात आलं. पक्ष सोडून जाणं याला शिवसेनेत गद्दारी असं संबोधलं जातं. त्याचा फटका narayan rane, छगन भुजबळ यांच्यासारख्या दिग्गजांनाही सहन करावा लागला. भुजबळ जवळपास पंधरा आमदारांसह शिवसेनेतून बाहेर पडले होते. त्यानंतरच्या निवडणुकीत एका आमदाराचा अपवाद वगळता भुजबळांसह सगळ्यांचाच पराभव झाला होता. narayan rane यांनाही दोन वेळा पराभव सहन करावा लागला होता. त्यामुळे eknath shide यांच्यासह बाहेर पडलेले आमदार गद्दार आहेत, त्यांना पन्नास खोके मिळाले आहेत असं नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी ठाकरे गटानं जीवाचं रान केलं. महायुती सरकार स्थापन झाल्यापासून आतापर्यंत असाच गोंधळ सुरू राहिला. आधीही गोंधळ आणि नंतरही गोंधळ, दोन्ही सरकारांना काम करायला वेळ मिळाला का अशी शंका लोकांच्या मनात निर्माण झाली होती. ती शंका साधार होती. ठाकरे गट आणि शिंदे गटाची असह्य जुगलबंदी सुरू असताना वर्षभरानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. अजितदादा पवार चाळीस आमदारांसह बाहेर पडले आणि उपमुख्यमंत्री बनले. भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि मतदारांसाठी हा मोठा धक्का होता. आयुष्यभर ज्यांच्या विरोधात लढले त्यांचीच बाजू घेण्याची वेळ भाजपच्या प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्त्यांवरती आली. narendra modi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंच या ध्येयानं कार्यकर्त्यांनी तेही सहन केलं. असं असतानाही अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांच्या नशिबी उपेक्षा झाली. हे सगळं घडत असताना लोकसभेची निवडणूक लागली. पुन्हा जुगलबंदी सुरू होती. गद्दारी, पन्नास खोके, uddhav thackery यांनी हिंदुत्व सोडलं आदी गर्जना होऊ लागल्या. महागाई, बेरोजगारी, शेतमालाला भाव हे महत्वाचे मुद्दे अडगळीत पडले. तत्पूर्वी दोनदा मुख्यमंत्री, खासदार, आमदार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले ashok chavhan हे भाजपात आले. पक्षांना आणखी किती द्यायला हवं याची चर्चा पुन्हा सुरू झाली. भाजपचे मतदार, निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी हाही एक धक्काच होता. अजितदादा पवार भाजपसोबत आले, ashok chavhan भाजपमध्ये आले. त्याच्या काही दिवस अगोदरच त्या दोघांवरही भाजपकडून भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले होते. अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, ashok chavhan यांना भाजपकडून राज्यसभा मिळाली. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा समावेश महाविकास आघाडीत होईल अशी आशा लावून एक मोठा वर्ग बसला होता. पण शेवटच्या क्षणी बोलणी फिसकटली आणि वंचित बहुजन आघाडी स्वतंत्रपणे रिंगणात उतरली. आता वंचित बहुजन आघाडीच्या कामगिरीकडे लोकांचं लक्ष लागलंय. राजकारणातली नैतिकता पूर्णपणे गळून गेल्याचं या पाच वर्षात महाराष्ट्रातल्या लोकांनी अनुभवलं. इतकंच नव्ह तर लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू झाला आणि बड्या नेत्यांनीही महत्वाचे मुद्दे बाजूला सारून ध्रुवीकरण सुरू केल्याचे लोकांनी अनुभवलं. भाजपकडून भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्या अनेक नेत्यांना उमेदवारी मिळाली. माझ्यासमोर दोनच मार्ग होते, एक भाजपमध्ये जाणारा आणि दुसरा कारागृहात जाणारा, असंही ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या रवींद्र वायकर यांनी म्हटल्याचं अप्रत्यक्षपणे महाराष्ट्रानं ऐकलं. आणखी खूप काही आहे, मात्र या सर्वांचा लोकसभा निवडणुकीच्या निकाल निमित्तानं निकाल लागेल अशी अपेक्षा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे. राज्यातील लोकांना गद्दारी आवडत नाही, पक्ष फोडल्याचं आवडत नाही, नेत्यांनी स्वार्थासाठी पक्ष बदलल्याचंही आवडत नाही असं सांगितलं जातं. त्याचाही निकाल चार जूनला लागणार आहे. त्यानंतर तरी राज्यातील राजकारणात सुसंस्कृतपणा परतून येईल, नैतिकतेच्या भाषेच्या चौकटी काळजीपूर्वक जपल्या जातील, राजकीय नेत्यांमध्ये आणि समाजामध्येही सलोख्याचं वातावरण निर्माण होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.